नमस्कार मित्रांनो, बघू शकता हो का मेथी पट्ट्या पट्ट्या नाही हो का, गाडी भरत नाही, गाडी भराय माल कमी पडतंय. ह्यांना विचारू आपण किती एकर आहे, कसं दिलं. मामा इकडे या बर.
हां बोला. नमस्कार.
नमस्कार.
बोला की.
कसं कॅरेट दिलं?
30 रुपये.
30 रुपये.
काय करावं?
भाव नाही काय?
नाही काय.
किती एकर आहे?
मी 2 एकर आहे.
2 एकर. का त्या कोपऱ्याहून जे पहार ह्या कोपऱ्याला आहे हो का. हे असं का आणली मी ती एक तिथं मोठी आहे नाही, इथं बारीक आहे, इकडं बारीक आहे, इथं मोठी.
पाणी कमी पडलं हो.
हा, पाणी कमी पडलं का?
पाणी कमी पडलं.
का फवारणी ती केलं नाही?
फवारणी केली की.
हां,
वास घेऊन बघ, फवारणी केली की नाही.
घेतली घेतली.
मग कसं काय म्हणला तू?
इकडं बघून सांगा.
तिकडे बघ, मी ती बघत
हां, मेथी बघायला का
काय तर वाढवा की 10-5 रुपये.
वाढवायला व्यापाऱ्याला आपल्या काय जास्त कॅरेट निघाल्यावर वाढवायला.
होते 200 कॅरेट.
2 एकर मध्ये 200. हां,
बारीक आहे की नाही?
बारीक आहे हो का, बघू शकता.
बघा, खराब झाली ती, डॅमेज झाली.
काय हो का डॅमेज झाली जरा. शेतकऱ्याचं नुकसान आहे काय मग?
मग काय?
कसा आहे लुक ह्यांचा?
काय लुकला काय चाटायचंय का?
हो का?
मेथीचे पैसे झाले नाहीत आमचे.
हा
लुकला काय चाटायचं का? मेथीचे पैसे झाले नाहीत आणि काय हो?
हां, पेरूचे पण झाड लावलेत मध्ये.
हां, ते तिकडे बाग आहे अजून एक पेरूची बाग दाखव की.
कशाची? का हाय त्या डबल इकडं लावले
ती दोन खाली, ती दोन गडी कामाला ठेवलेत फिरायलेले. ती बाथरूम मोठं गडी कामाला ठेवलेत.
ती का?
कामाला ठेवलेत आपल्या रानात.
किती एकर शेत आहे?
आम्हाला 40 एकर शेत आहे की टोटल.
40 एकर.
समजा आपलं जाय ती खाली पपईची बाग. पुन्हा तिकडे ह्याची बाग, ती डाळिंब.
40 एकर आहे का?
हां, 40 एकर टोटल आपली जमीन.
तरी काय मेथीच पेरला.
मेथी केली, करावं म्हणलं जुगाड.
कोथिंबीर करावी का?
कोथिंबीर केली ती पहिले.
हां
कोथिंबीरला भाव आला नाही म्हणून मेथी केली ती. मेथीला बी तसं लॉसमध्ये सध्या 80-90 हजार लॉसमध्ये आहे म्हणायचं.
हां,
खुरपाय 40,000 गेले तर.
हे आता लॉस मध्ये आहे, पण तिकडं बागा बघितल्या का कसल्या आहेत?
काय बागाला काय करायचं?
त्याच्यात तर का सगळं काढता पुन्हा काढता. इथं जेवढं लॉस झालंय तिथं दुपटीनं काढता. फोन आलाय, फोन आलाय.
हॅलो, हा घरे
त्यांचा फोन आलाय शेतकऱ्याचा.
काय काम
काय बघू शकताय हो का? 2 एकरचा प्लॉट आहे वही. नुकसान झालं राव शेतकऱ्याला.
ए, नीटच बोल. किरण्या.
बघू शकताय हो का?
हा किरण्या, माझं नाव किरण्या कुराडे.
लेबर तिथं जेवायला तर काय आता झाला हो आम्ही पण. काय हो का? इकडं मोठी आहे, तिकडं बारीक आहे. हे असंच पेरते शेतकरी. हे बघा.
इथं नाही का? इथं आहे मी.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. मग काय तेवढं करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईबर करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Bye bye.